लोहारा येथील सर्वज्ञ विद्या मंदिर इथं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील सर्वज्ञ विद्या मंदिर येथे वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांकडून दीपप्रज्वलित करून करण्यात आली आहे. वार्षिक स्नेहसंमेलन शैक्षणिक आयुष्याचा महत्त्वाचा भाग असून यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या सुप्त कलागुणांना मंचाद्वारे सर्वांसमोर मांडण्याची संधी मिळते. यामुळे पालकांना देखील आपल्या मुलांमधील हुनर ओळखण्यास मदत मिळते. खेळाडू असेल किंवा कलाकार, त्यांची सुरुवात ही शाळेतील स्नेहसंमेलन कार्यक्रमातूनच होते. या स्नेहसंमेलनात देशभक्ती व सांस्कृतिक गाण्यावरती वैयक्तिक व सामूहिक नृत्य केलं. फॅन्सी ड्रेस, कविता, भाषणे इत्यादी कलाप्रकार सादर करून सर्व कला रसिकांची दाद मिळवली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलाविष्काराला शाळेतील शिक्षक, पालक, गावातील नागरिक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन वेगवेगळी बक्षिसं देण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून शिक्षिका कल्याणी मनोज शेरे, प्रिया मोहन बकाल, अपेक्षा मनोज शेरे, सरपंच प्रवीण मोरे, पोलीस पाटील शरद बकाल, सैनिक प्रदीप मोरे, पत्रकार संतोष मोरे, शहबाज देशमुख, श्रीकृष्ण पवार, अनिल बकाल, नरहरी बाजोडकर, राजू बाजोडकर, प्रशांत राठोड, शबदर पटेल, दत्ता बकाल, विशाल मोरे, अशोक मोरे, इब्राहिम देशमुख व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.